नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 21 मेच्या भागामध्ये मित्रांनो अजूनसुद्धा नंदिनी आणि पार्थ बोलत बसलेलेच असतात. तर तेव्हा नंदिनी पार्थला म्हणते की तुम्हाला एक सांगू का की काव्या इतकीसुद्धा डिफिकल्ट नाही. तर तिचं ते वाक्य ऐकल्यानंतर पार्थ मोठ्यानेच हसू लागतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अहो तुम्ही हसत का आहे? तर तेव्हा पार्थ तिला सांगतो की अहो तुमच्यासाठी ना तो भूगोलाचा सोपा पेपर असेल, पण माझ्यासाठी ना तो गणिताचा पेपर आहे, ते सुद्धा ना तो गट क गट ड मधला तसा तो अवघड पेपर आहे माझ्यासाठी. तर आता नंदिनीसुद्धा हसू लागते आणि गणित विषय तुम्हाला घाबरवतो का असं त्याला विचारू लागते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की नाही, घाबरत वगैरे नव्हता, पण ॲक्च्युली ना माझ्यासाठी स्कोरिंगचाच विषय होता, पण कधी कधी असं कुठलं तरी समीकरण यायचं ना की इथे मी अडकूनच जायचो आणि काव्याच्या बाबतीत सुद्धा माझं तसंच झालेलं आहे, अडकलेलोच आहे मी आणि मला तर कळतच नाही की मी कुठे चुकत आहे आणि हे समीकरण आहे ना ते सुटता सुटेना झालेलं आहे मला, म्हणूनच मी म्हणालो की काव्या माझ्यासाठी ना एक गणिताचाच पेपर आहे. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की पण एक गोष्ट नक्की आहे की गणितासारखा ना दुसरा पेपरच नाही कुठलाच, म्हणजे तुम्ही किती वेळासुद्धा चुका पण जे खरं उत्तर आहे ना ते बदलणार नाही. तर तेव्हा पार्थ म्हणतो की मला तर ना सध्या दोन्हीसुद्धा कठीणच वाटत आहे, गणिताचा पेपरसुद्धा आणि काव्यासुद्धा, कारण काव्या ना कधी कधी काय रिॲक्ट होतील ना काही सांगताच येत नाही, रागावला ना की इतक्या रागावतात की विचारूच नका, पण जर ना विचारायला गेलं ना की भस्कन अंगावर सुद्धा येतात. तर तेव्हा ते दोघेसुद्धा परत हसू लागतात. तर पार्थ पुढे म्हणतो की तुम्हाला माहिती आहे का की मी काव्याला काय म्हणतो ते, मी ना तिला फिसकरलेली मांजर म्हणतो. असं सांगितल्यानंतर नंदिनी परत हसू लागते. तर पार्थ पुढे म्हणतो की आणि त्या मला काय नावाने हाक मारतात माहिती आहे का, त्या मला ना देशमुखांचा आर्किटेक्ट बोका असा हाक मारतात. असं म्हटल्यानंतर तर नंदिनी अजूनच मोठ्याने हसू लागते आणि हे तर मला मात्र माहितीच नव्हतं, तुम्ही दोघे ना अगदी परफेक्ट आहात एकमेकांच्यासाठी, म्हणजे काव्या आग आहे तर तुम्ही पाणी आहात आणि संसार चालवायला ना हे असंच कॉम्बिनेशन हवं असतं, असं त्यांचं छान असं बोलणं चालू असतं. तर आता दुसरीकडे रम्या काव्याजवळ येऊन तिचा ब्रेनवॉश करायचा प्रयत्न करतच असते. ती तिला म्हणते की अगं काव्या, जे काही झालं ना ते चुकीचंच झालेलं आहे, पण सगळ्यात जास्त चुकीचं काय झालेलं आहे माहिती आहे का, की नंदिनीने ना तुझ्या बहिणीने ना सगळ्यांच्या समोर तुझ्यावरती हात उगारणं हे फारच चुकीचं झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, आता रम्या जे काही बोलत असते ते एकदम असं गोड छान आवाजात बोलत असते आणि ती काव्याला ना आता बरोबर असं बाटलीत उतरवायचा प्रयत्न करत असते. तर पुढं ती म्हणते की पण मी तुला जो त्रास होत आहे ना तो समजू शकते ग काव्या, पण एक सांगते की काहीसुद्धा झालं असतं ना तरीसुद्धा मी कधीसुद्धा तुझ्यावरती हात उचललाच नसता, मला हक्क असताना तरीसुद्धा मी उचलला नसता, असं ती म्हणून आता काव्याच्या मनामध्ये नंदिनीची जागा एकदम खाली करून टाकते. आणि खरोखरच काव्याच्या एक्सप्रेशनवरून तर नंदिनी तिच्या मनातून उतरत असल्याचं जाणवत सुद्धा आहे. तर आता इकडे परत त्यांनी नंदिनी आणि पार्थमधला सीन दाखवलेला आहे.
तर नंदिनी पार्थला म्हणत असते की मला माहिती आहे सध्याची काव्या खूप पटकन चिडते, पटकन काहीसुद्धा बोलून जाते, समोरची व्यक्ती त्याच्यासाठी काय काय करत आहे, किती एफर्ट्स घेत आहे याचं बिलकुल भान नसतं तिला. पण मला हे सुद्धा माहिती आहे की काव्या खूपच चांगली आहे, कारण काय आहे ना, मी तिला तिच्या जन्म झाल्यापासून बघितलेला आहे, तुम्ही अगोदरची काव्या बघितलेली नाही असं ती सांगत असते. तर तेव्हा पार्थ म्हणतो की मी पाहिलेली आहे ना लग्ना अगोदरची काव्या, मला थोडी थोडी आठवते, हसणारी, खुश राहणारी, हसता हसता बोलता बोलता समोरच्याची फिरकी घेणारी, मला तीच काव्या लक्षात आहे आणि मला या काव्याला ना ती काव्या परत मिळवून द्यायची आहे. म्हणूनच मी त्यांची सगळी चिडचिड, त्यांचा राग, सगळं काही बडबड, सगळं काही मी सहन करतो, पण त्यांना आनंद द्यायचा प्रयत्न मी अजिबात सोडत नाही असं सांगितल्यानंतर नंदिनी म्हणते अरे वा, छानच आहे, म्हणजे मला ना आता तुमच्या दोघांच्या नात्यात टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. तर पार्थ अजिबातच नाही असं म्हणतो. तर नंदिनी म्हणते की खरंच सांगू का की तुम्ही ती अगोदरची काव्याच लक्षात ठेवा, म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम सोप्या होऊन जातील तुमच्यासाठी. आणि मी खरंच सांगत आहे, आणि एकूणच मी कशी आहे माहिती आहे का की माझ्या मनाचा अंदाज लावणं एकदमच कठीण आहे. म्हणजे ना एखाद्याची मी विकेट घेईन का फिरकी घेईन काही सांगताच येणार नाही, पण काव्या मात्र मनाने खूपच स्वच्छ आहे, she is an easy catch असं त्याला ती सांगते. तर तेव्हा पार्थ अरे इझी कॅच म्हणजे काहीसुद्धा काय बोलत आहे तुम्ही, आज एक महिना झालेला आहे लग्नाला, आम्ही गळ टाकून बसलेलो आहे, पण आमच्या गळाला ना काव्या नावाचा मासा अजिबात लागलेलाच नाही असं तो हसतच बोलू लागतो. तर नंदिनी म्हणते की पण खरंच सांगू का, काव्या खूपच प्रेमळ आहे, हक्क गाजवते, पण एकदा का तुम्ही तिचे खासमखास झालात ना मग तुमच्यासारखं जगामध्ये सुखी कोणीच नाही, कारण ना ती अक्षरशः जीव ओवाळूनच टाकेल असं ती सांगत असते. तर तेव्हा पार्थ म्हणतो की ऐकायला किती छान वाटतो हे, काव्या माझ्यावरती जीव ओवाळून टाकत आहे, वा वा वा, पण आता तर ना सध्या मी त्यांचा खासमखास नाही ना, नंतर होईल, सध्या तुम्ही आहात असं तो म्हणतो. तर तेव्हा नंदिनी ते तर आहेच असं म्हणते, म्हणजे जगात काहीसुद्धा होऊ देत, कितीसुद्धा आमचा वाद होऊ देत, तरीसुद्धा ना मी मात्र कायम तिची लाडकी नंदिनी ताईच राहणार असं ती एकदम आत्मविश्वासानेच त्याला सांगत असते. तर मित्रांनो, नेमकं इकडे मात्र रम्या त्याच्या उलटच नंदिनीच्या बाबतीत सर्व काही काव्याच्या मनामधलं पुसून टाकायचा प्रयत्न करत असते आणि ती आता काव्याला म्हणते की तुझ्या नंदिनी ताईबद्दल जितकं काही ऐकलेलं आहे ना त्याच्यापेक्षा दोन पाऊल पुढचीच निघाली ती, किती कमी दिवसात घरातल्या सगळ्यांशी किती छान जुळवून घेतलेलं आहे तिने. आणि सॉरी हा काव्या, मागच्या वेळी तुझ्या आईवडिलांच्याबद्दल मी संस्काराबद्दल जे काही बोलले होते ना, पण मी माझा शब्द आता मागं घेते, खरंच सॉरी. पण खरंच त्यांनी तुझ्यावरती आणि तुमच्या दोघींच्यावरती सुद्धा खूपच चांगले संस्कार केलेले आहेत आणि आपली नंदिनी आहेच ना चांगली मुलगी, चांगली सून, चांगली बहीण असं ती बोलून नंदिनी कशी सगळीकडे चांगुलपणा मिरवत असते आणि तू मात्र नाही असं सर्व काही तिच्या मनामध्ये रुजवायचा ती प्रयत्न करत असते.
तर आता काव्या तिला म्हणते की चांगली बहीण, हो तू बरोबर बोलत आहेस, चांगली बहीण तर ती आहेच. तर रम्या पुढं तिला म्हणते की म्हणजे बघ ना, स्वतःचा इतका कडवट पात तिने सहजच मागे टाकला. त्या घरात आल्यानंतर अगदी दुसऱ्या दिवसापासून जसं काही झालंच नाही असंच वागायला सुरुवात केली तिने. ज्याच्याबरोबर लग्न ठरलं होतं ना तो माणूस सतत समोर वावरत असताना त्याला निग्लेक्ट करायचं आणि दुसऱ्याच माणसाच्या मागे मागे धावायचं हे खूपच अवघड असतं आणि मला ना हे करायला जमलंच नसतं, कारण हे सगळं करायला ना खूप धैर्य लागतं गं. पण मी माझ्या बहिणीवरती ना सगळ्यांच्या समोर हात उगारलाच नसता, हे मात्र तितकंच खरं आहे. असं सांगितल्यानंतर आता काव्या धक्क्यानेच त्याच्याकडे बघू लागते. तर रम्या पुढं म्हणते की आणि माफी तर नाहीच नाही, असं ती बोलून पुढं म्हणते की आणि माझ्या आईचीच माफी मागायला लावली होती ना तुला, पण अगं चूक तर आईचीच होती, आता मी तिला ओरडूनच आलेली आहे आणि अतिच केलेलं आहे तिने. मी जर तुझ्या जागी असते ना काव्या तर मी केक भरवला नसता तर तिच्या तोंडालाच फासला असता, पण चूक माझ्या आईची असताना सुद्धा नंदिनीने तुला माफी मागायला लावली हेच मला मुळात पटलेलं नाही, असं तिला सांगून अजूनच तिला भडकवायचा प्रयत्न करू लागते. तर काव्या तशी शांत राहून आतल्या आत भडकत सुद्धा असते. तर आता बघा इकडे मित्रांनो, पार्थ आपल्या जागेवरूनच उठतो आणि नंदिनीला म्हणू लागतो की नंदिनी, तुमचा काव्यावर इतका विश्वास आहे तर एकदा जाऊन तुम्ही त्यांच्यासोबत बोलता का, म्हणजे गुंता सुटतो का ते बघा ना माझा तुमचा. तर तेव्हा नंदिनीसुद्धा उठून उभी राहते आणि म्हणते आता तुम्ही म्हणताय ना तर मलासुद्धा असंच वाटत आहे की काव्यासोबत बोलायलाच हवं. म्हणजे आता इतका वेळ मी काव्याबद्दल बोलत आहे ना, पण आता असं वाटत आहे की मी कधी एकदा तिच्यासोबत बोलेन, मन मोकळं करेन आणि सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील आणि आपण दोघांनी बोलूयात का, असं ती विचारते. तर तेव्हा पार्थ म्हणतो की अहो नाही, मासे आणि दूध ना एकत्र खाल्ल्यानंतर ना वेगळीच रिॲक्शन येते, तुम्हीच जा, तुम्हीच बोला काव्यासोबत, मी वॉकला जात आहे आणि त्या झोपल्या ना की मी परत येईन, असं म्हणून तो तिथून निघूनच जातो. तर आता इकडे रम्या अजूनसुद्धा चालूच असते आणि ती काव्याला म्हणते की मी तुझं दुःख ना समजू शकते काव्या, कारण त्या नंदिनीने ना माझ्यावर सुद्धा हात उचललेला होता, मला सुद्धा माफी मागायला लावली होती आणि आपण दोघी एकाच पारड्यात आहोत काव्या, असं ती तिच्या खांद्यावरती हात ठेवून अगदी प्रेमाने तिच्यासोबत बोलत असते आणि तू काळजी घे काव्या, असं म्हणून ती आता तिथून निघून जात असते. आणि ती जेव्हा दरवाजा उघडते आणि परत मागे वळून बघते तर तिने जे काही तिला साध्य करायचं असतं ते साध्य केल्याची जाणीव आता तिला होते आणि तेव्हा ती तिथून बाहेर जात असते. तर समोरून नेमकं नंदिनी येत असते. तर तिला बघितल्यानंतर रम्या थांबते आणि तिला म्हणते की hello Nandini, wish you a very happy 1 month anniversary, असं म्हणून ती गुड नाईट म्हणते आणि हसतच तिथून निघून जाते. तर तेव्हा नंदिनी तिला बघितल्यानंतर मनातल्या मनात म्हणते की ही काय करत होती इथं काव्याच्या रूममध्ये, आणि असं शंकेने ती विचार करून काव्याच्या खोलीकडे जाते आणि दरवाजा उघडा दिसलेला बघून ती दरवाजा वाजवते आणि आत येऊ का असं काव्याला विचारते.
तर तेव्हा काव्या तिच्याकडे बघते आणि परत आपली मान वळवते आणि तेव्हा तिला रम्याचे शब्द आठवू लागतात की चूक माझ्या आईचीच झालेली असूनसुद्धा नंदिनीने तुला माफी मागायला लावली हेच मला पटलं नाही, पण मी माझ्या बहिणीवरती सगळ्यांच्या समोर असा हात उचललाच नसता, असं सर्व जे काही ती बोललेली असते ते तिला आता आठवून आता तिला नंदिनीचा खूपच राग येत असतो. तर तेव्हा नंदिनी काव्या अशी तिला हाक मारते. तर तेव्हा काव्या रागारागातच उठून नंदिनी समोर जाते. तर तेव्हा नंदिनी अजूनसुद्धा बाहेरच उभी असते आणि तिथूनच ती बोलत असते आणि तिला म्हणते की मगाशी जे काही झालं ना, असं बोलत असतानाच काव्या चक्क तिच्या तोंडावरतीच दरवाजा बंद करून टाकते. तर आता त्या गोष्टीचा मात्र नंदिनीला जोराचा धक्काच बसतो आणि आता ती मनातल्या मनात विचार करू लागते की इतकं जिव्हारी लागलं असणार आहे का काव्याच्या, आणि सॉरी काव्या, हे कोणामुळे झालेलं आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. तर आता मित्रांनो दुसऱ्या दिवशी सकाळचा सीन त्यांनी दाखवलेला आहे आणि तेव्हा इकडे जिवा आवरून तयार होतो आणि तो नेहमीप्रमाणेच आपला टॉवेल फेकून देतो आणि तो टॉवेल जाऊन त्यांच्याच लग्नाच्या फोटो फ्रेमवरती पडतो. तर तेव्हा जिवा परत तो टॉवेल बाजूला काढतो आणि ती फोटो फ्रेम आपल्या हातामध्ये घेतो आणि त्यावेळेस त्याला जेव्हा नंदिनी म्हणालेली असते की या फोटो फ्रेममध्ये ना आपण दोघेसुद्धा हसत नाहीत, पण आता मी हसायला शिकलेली आहे, निदान प्रयत्न तरी करत आहे, पण तुम्ही या फोटोमध्ये जसे आहात ना तसेच अगदी माझ्यासमोर उभे आहात, असं म्हणून तो आरशामध्येच बघत असतो. तर तेव्हा नंदिनी पुढे त्याला म्हणालेली असते की तुम्ही जर असेच राहणार असाल ना आणि मी बायको म्हणून रोज फेलच होणार असेल तर या लग्नाला काय अर्थ आहे, आणि असं ती म्हणत असते. आणि पुढं ती म्हणते की मला ना आता मी बायको म्हणून लुझरच वाटायला लागलेली आहे. तर तेव्हा जीवाला आता त्या गोष्टीचं गिल्ट वाटू लागतं आणि तो म्हणू लागतो की काल रागाच्या भरात ना मी किती बोललो नंदिनीला, एकतर तिने स्वतःला लुझर समजावं आणि नाही नाही ती तर लुझर अजिबात नाही, उलट ती आहे ना म्हणून मी इतका तरी नॉर्मल झालेलो आहे आणि तिला असं हर्ट करून नाही चालणार, आधीच जाऊन मी आता तिला सॉरी म्हणतो, पण ती मला माफ करेल का, असा सर्व काही तो विचार करत असतो. आणि त्यानंतर ती फोटो फ्रेम टेबलवरती ठेवून तो कपडे घेण्यासाठी कपाट उघडतो. तर त्याच्या कपाटामध्ये नंदिनीने दिलेलं गिफ्ट ठेवलेलं त्याला दिसतं की ज्याच्यामध्ये कपल वॉचेस असतात आणि त्या कपल वॉचपैकी एक तर नंदिनीने घातलेलं सुद्धा असतं, पण दुसरं तिथेच असतं. तर तेव्हा जीवाला तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस नंदिनीने त्याला गिफ्ट दिलेलं असतं आणि ती म्हणत असते की मी सुद्धा ना तुमच्यासाठी एक गिफ्ट आणलेलं आहे, म्हणजे मी जे गिफ्ट आणलेलं आहे ना ते दोघांच्यासाठी आणलेलं आहे. आणि त्यानंतर तिने ते गिफ्ट दाखवलेलं असतं आणि त्यामध्ये कपल वॉचेस असतात. तर आता जिवा पटकन ते वॉच आपल्या हातामध्ये घेतो आणि चक्क तो ते वॉच आपल्या हातामध्ये सुद्धा घालतो आणि तो विचार करू लागतो. तर तेव्हा त्याला परत नंदिनीचे शब्द आठवू लागतात. ती म्हणालेली असते की या घड्याळामध्ये ना एक बटन आहे, जर समजा दोघांची भांडणं झाली ना तर ज्याला आधी पॅचअप करायचं असेल ना तर त्याने बटन दाबायचं, म्हणजे दुसऱ्याच्या घड्याळामध्ये आवाज येतो. आणि ते आठवल्यानंतर जेव्हा ते बटन दाबतो सुद्धा.
तर नेमकं इकडे नंदिनी मिक्सर चालवत असते आणि तिला तिच्या वॉचमध्ये आवाजच ऐकू येत नाही. तर इकडे मात्र जिवा त्या विचारानेच खुश झालेला असतो आणि त्यानंतर आता इकडे पार्थ स्वयंपाकघरामध्ये येतो आणि नंदिनीला बघून हे काय तुम्ही एकट्याच आहात का आणि वेअर is your partner असं तो विचारतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते की माझे पार्टनर किचनमध्ये काय करतील, ते तर त्यांच्या रूममध्येच आहेत. तर तेव्हा पार्थ म्हणतो की मी जीवाबद्दल नाही, मी तर आईच्याबद्दल बोलत आहे. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अच्छा किचन पार्टनर का, त्या तर गेलेल्या आहेत नावं ठेवायला. असं म्हटल्यानंतर पार्थ अचानकच नावं ठेवायला म्हणजे काय असं विचारतो. तर नंदिनी म्हणते की अहो 2 महिन्यांच्या बाळाला, त्यांची मैत्रीण आहे ना अंजली वाडकर, त्यांच्या नातीचं बारसं आहे, तिकडंच गेलेल्या आहेत त्या. तर तेव्हा पार्थ हा बरोबर आहे, आई ना ते काहीतरी क वरून नाव वगैरे सुचव असं काहीतरी मला म्हणत होती. तर तेव्हा नंदिनी म्हणते की हो तुम्हाला सुद्धा विचारलेलंच आहे वाटतं त्यांनी. तर तेव्हा पार्थ म्हणतो की हो ऑफकोर्स मला सुद्धा विचारलेलं होतं, पण तुम्ही काय नाव सुचवलं आहे असं तो तिला विचारू लागतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते की मला ना क वरून नाव विचारल्यानंतर मी कविता नाव सुचवलं असं सांगते. तर तेव्हा पार्थ अच्छा असं म्हणतो. तर नंदिनी परत म्हणते की पण तुम्ही काय नाव सुचवलेलं आहे? तर पार्थ म्हणतो की मी काय नाव सुचवणार क वरून, मी तर काव्या सुचवलं. तर तेव्हा ते दोघेसुद्धा हसू लागतात. तर नंदिनी म्हणते की मला तर वाटलंच होतं आणि परत ती मिक्सर चालू करते. तर तेव्हा पार्थ थोड्या वेळाने परत नंदिनीला विचारतो की पण वसुआत्या आणि बाबासुद्धा दिसत नाहीत. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अच्छा ते ना, ते तर तळेगावला गेलेले आहेत, तळेगावची प्रॉपर्टी बघायला गेलेले आहेत, संध्याकाळपर्यंत येतीलच ते. तर पार्थ म्हणतो की अरे बापरे, हो तर मला ते सुद्धा बोललेले होते, वसू आत्याची काहीतरी सही वगैरे लागणार आहे ना, आणि तुम्ही हे काय बनवत आहे आज, काही स्पेशल बेत आहे का असं तो विचारतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अहो स्पेशल वगैरे असं काही नाही, जिवा मला म्हणत होते की रोज रोजचा ना तोच नाश्ता करून मला कंटाळा आलेला आहे, काहीतरी वेगळं करा, म्हणूनच मग मी त्यांच्यासाठी ना बनाना स्मूदी करत होते असं ती सांगू लागते. तर तेव्हा पार्थ म्हणतो की अरे बापरे, जिवा तर खूपच लकी आहे. तर तेव्हा नंदिनी म्हणते अहो जिवा लकी नाही तर लकी तुम्ही आहात, कारण हे स्मूदी वगैरे ना मला काही करता येत नाही, तर या तर सगळ्यांना काव्याच्याच रेसिपी आहेत, आतासुद्धा मला नीट आठवत नव्हतं, म्हटलं काव्याला विचारूयात, पण मग म्हटलं नको असं म्हणून ती थोडीशी गप्पच होते. तर पार्थ काय झालं असं तिला विचारतो आणि काव्याचं नाव घेतल्यानंतर तुमचा चेहरा का पडला? तर तेव्हा नंदिनीला तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस काव्याने तिच्या तोंडावरती दरवाजाच बंद केलेला असतो. तर पार्थ परत तिला विचारतो की का काय झालं, काल रात्री तुम्ही काव्याला तिच्यासोबत बोलायला गेला होतात ना, तेव्हा काही बोलल्या का तुमच्यासोबत आणि तुम्हाला काही त्या बोलल्या आहेत का?
तर तेव्हा नंदिनी काही नाही असं म्हणून तो विषय टाळते आणि तुम्हाला काही हवं आहे का, तुम्ही एक काम करा, तुम्ही बसा, मी पटकन कॉफी आणते तुमच्यासाठी असं म्हणून तो विषय ती टाळून टाकते. तर पार्थ म्हणतो की मला कॉफी नको आहे, काढा मिळेल का आणि काढा बनवता येतो का तुम्हाला असं तो विचारतो. तर नंदिनी म्हणते की हो येतो बनवायला, पण काढा कशासाठी, तुम्हाला बरं नाही का? तर तेव्हा पार्थ म्हणतो की नाही मला नाही, काव्यासाठी हवा होता. तर नंदिनी आता घाबरूनच पार्थला विचारू लागते की काय झालं, काव्याला बरं नाही का? तर पार्थ सांगतो की म्हणजे सकाळी उठल्यानंतर ना तेव्हा पाठ धरूनच बसलेल्या होत्या त्या आणि I think त्यांना थोडासा तापसुद्धा आलेला आहे, म्हणजे असं मला जाणवलं असं तो सांगू लागतो. तर तेव्हा नंदिनी जरासं गडबडू लागते आणि म्हणते की मी पटकन ना तिच्यासाठी काढा करते, तुम्ही बसा. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की थोडंसं ऐका ना, तुम्ही काव्यासाठी काढा बनवत आहे ना, तर मी काहीतरी मदत करू का? तर तेव्हा नंदिनी म्हणते की काढा करायला ना काही मदत वगैरे लागत नाही, तुम्ही थांबा मी पटकन करते आणि आता थांबलाच आहे ना तर नाश्ता करूनच जा. तर तेव्हा पार्थ ठीक आहे असं म्हणून बाहेर जाऊन बसतो. तर तेव्हा नंदिनी काढा करू लागते. तर आता इकडे मित्रांनो काव्याची पाठ तर खूपच दुखत असते आणि ती उठून पाणी पित असताना तिचं डोकंसुद्धा खूप दुखत असतं आणि ती म्हणते की या घरामध्ये ना कोणाला काही सांगायची सोयच नाही. तर आता मागून तीच गोष्ट नंदिनी ऐकते आणि म्हणते की तू सांगितलं नाहीस ना तरीसुद्धा ज्यांना काळजी आहे ना त्यांना आधीच सगळं काही कळत असतं असं म्हणून ती आतमध्ये येते आणि तिच्याजवळ बसते आणि तिला म्हणते की छान ना मिरी, दालचिनी, ओवा, बडीशेप सगळं काही घालून गरम गरम काढा आणलेला आहे तुझ्यासाठी आणि असा गरम गरम काढा पिला ना की लगेच बरं वाटेल तुला असं म्हणून तिला ती देत असते. तर आता काव्या रागानंच तिच्याकडे बघते आणि तेव्हा तिला परत रम्याचे शब्द आठवू लागतात की तुझ्या नंदिनी ताईबद्दल इतकं काही ऐकलेलं आहे ना, त्याच्यापेक्षा दोन पाऊल पुढचंच निघालेली आहेस ती आणि किती कमी दिवसात घरातल्या सगळ्यांच्या सोबत तिने जुळवून घेतलेलं आहे. आता नंदिनी तिला म्हणते की अगं काव्या काढा घे ना, तुला बरं वाटेल. तर तेव्हा काव्या आता तिच्यावरती भडकूनच बोलते आणि म्हणते की हे बरं आहे, आपल्या आजूबाजूच्या माणसांना बरं वाटत नसेल ना तर त्यांना लगेच काढा प्यायला द्यायचं, औषध खायला घालायची आणि त्यांच्या शरीराची काळजी घेण्यापेक्षा ना त्यांच्या मनाची काळजी घेतलं तर बेटर होईल असं नाही वाटत का तुला, असं ती रागारागातच बोलते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की अगं काव्या तुझं मन जपत नाही का मी, आणि मीच नाही तर हे अख्खं घर धडपड करत असतं तुझं मन जपण्यासाठी आणि या घरामधली सगळी माणसं आणि मुख्य म्हणजे पार्थ ते तर खरंच काळजी किती घेतात तुझी आणि तुला काय हवं नको ते सगळं काही बघतात, पण तू काशी वागत आहेस असं तिला विचारत असते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की अगं ताई बास कर, मला परत परत ना तेच तेच ऐकून कंटाळा आलेला आहे आणि ताई मेन म्हणजे या घरामधली बाकीची माणसं माझं मन कसं जपतात ना हे बघण्यापेक्षा तू माझं मन कसं दुखावत आहेस ना ते बघ जरा, असं तिला ती डायरेक्ट तोंडावरतीच बोलते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की काव्या इथं कोणीसुद्धा तुझ्याबरोबर वेडवाकडं वागलं ना, वेडवाकडं बोललं ना तर जशी मी तुझी बाजू घेते ना तसंच जर तू चुकली आहेस ना, चुकीची वागली आहेस ना, तर तुला समजावून सांगणं हे माझं काम नाही का? मोठी बहीण म्हणून माझं कर्तव्य आहे ते. जसं आत्ता तुला बरं नसताना हा काढा करून आणलेला आहे आणि मला सांग, शरीराचं जसं दुखणं काढा बरं करतोच ना, मग जसं समज मनाला जेव्हा बरं वाटत नसेल ना तेव्हा कडू उपदेशाची गोळी म्हणजेच नंदिनीताई आहे. तर तेव्हा काव्या लगेचच तिला म्हणते की नको आहे मला तुझा कडू काढासुद्धा नको आहे आणि मला तुझे सल्लेसुद्धा नको आहेत. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की असं का करत आहेस काव्या, बाकी सगळं बाजूला राहू देत, अगोदर तू काढा घे बरं, असं तिला ती म्हणू लागते. आणि मी तुझं सगळं काही ऐकून घेईन बाळा, पण माझा राग तू असा काढ्यावरती नको काढूस, तू काढा घे, तुला बरं वाटेल, असं ती सांगत असताना काव्या एकदमच रागानं उठायला जाते आणि तिच्या पाठीमध्ये जोराची कळच येते. तर तेव्हा नंदिनी तो काढा बाजूला ठेवते आणि एक मिनिट, तुझी पाठ दुखत आहे का, मी तुझी पाठ दाबून देते असं म्हणत असते. तर तेव्हा आता रम्या तिथे मागे येऊन उभारलेली असते आणि त्या दोघींच्यामधलं तिनेच लावलेलं भांडण ती बघत असते. तर तेव्हा काव्या एकदमच नंदिनीला नको असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की अगं काव्या असं का करत आहेस? तर तेव्हा काव्या म्हणते की ताई त्याची काही एक गरज नाही आणि मला तुझ्याकडून ना काहीसुद्धा नको आहे, त्यामुळे प्लीज तू इथून निघून जा, असं तिला सांगितल्यानंतर आता नंदिनीला जोराचा धक्काच बसतो. तर बाहेर रम्या मात्र ते सर्व बघून हसत असते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनी जीवाला सांगत असते की तुमच्यासाठी ना मी आज मस्त अशी बनाना स्मूदी केलेली आहे. तर तेव्हा जिवा ती स्मूदी खातो आणि चक्क तो घास तोंडातून थुंकूनच टाकतो आणि रागारागाने तो आता नंदिनीच्या अंगावर जातो आणि काय आहे हे, काय आहे याच्यामध्ये, आणि असं बोलल्यानंतर नंदिनी त्याला म्हणते की काय झालं, आवडलं नाही का स्मूदी तुम्हाला? तर तेव्हा जिवा अजूनच जोराने ओरडतो आणि म्हणतो की स्वतःच्या मनात आलं की केलं आणि दिलं मला, असं ओरडत असताना पार्थ तिथेच बसलेला असतो आणि तो आता उठून जीवावरती ओरडतो आणि म्हणतो की बास कर जिवा, आता तुलासुद्धा काव्याची हवा लागलेली आहे का? तर तेव्हा जिवा आता पार्थवरती सुद्धा ओरडतो आणि त्याला म्हणतो की तुझ्या बायकोसोबत माझं कंपॅरिझन करू नकोस. आणि असं बोलत असताना तो पार्थकडे बोट करूनच बोलत असतो आणि त्याच्या हातामध्ये जे घड्याळ असतं ते नंदिनीला दिसता दिसता राहतं. तर तेव्हा जिवा पुढं पार्थला म्हणतो की आणि तू आमच्या भांडणामध्ये कशासाठी पडत आहेस? तर तेव्हा पार्थ जीवाला म्हणतो की एक मिनिट थांब जिवा, मी तुझा मोठा भाऊ आहे, तू जरा नीट बोलायचं माझ्यासोबत. तर आता त्यानंतर नंदिनी काव्याकडे परत जाते. तर तेव्हा काव्या अजूनसुद्धा नंदिनीवरती भडकतच असते आणि म्हणते की आता माझी नंदिनी ताई माझ्या डोक्यावर बसायला लागलेली आहे आणि तू या सगळ्याचं मूळ आहेस नंदिनी ताई. ताई तू इथून निघून गेलीस ना तर मग सगळे प्रॉब्लेम आपोआपच सॉल्व्ह होतील, तू प्लीज इथून जा, असं तिला सांगितल्यानंतर नंदिनीला मात्र त्या गोष्टीचा खूपच त्रास होऊ लागतो आणि ती तिकडून जीवाकडून सुद्धा दुखावली जाते आणि इकडून काव्याकडून सुद्धा दुखावली जाते. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.